शेतकरी मित्रांनो, ब्लॅक थ्रिप्सनं अतिशय उच्छाद मांडला आहे आणि मिरचीसारख्या पिकामध्ये तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. जवळपास सगळ्याच पिकांवरती एक कीड आपल्याला दिसते, परंतु यातनं होणारं नुकसान टाळायचं कसं जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायन तज्ज्ञ, Biome Technologies Private Limited. Black थ्रिप्सवरती जेव्हा आपण कुठलंही कीटकनाशक सातत्यानं वापरतो तेव्हा अतिशय सहजतेनं या किडीला प्रतिरोध निर्माण होतो आणि मग एखाद्या सीझनमध्ये 2-3पेक्षा जास्त वापर जर त्या कीटकनाशकाचा झाला असेल तर त्याला पूर्णपणे प्रतिरोध निर्माण होऊन अतिशय मोठ्या प्रमाणावरती नुकसान ब्लॅक थ्रिप्समुळे होतं. मग या ब्लॅक थ्रिप्सला आटोक्यात आणायचं कसं, याच्यासाठी मित्रांनो एकात्मिक नियोजन महत्त्वाचं आहे, जैविक आणि रासायनिक. जैविक नियोजनामध्ये आपण बिव्हेरिया, वर्टिसिलियम इत्यादींचा वापर ब्लॅक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी करू शकतो. रासायनिक कीटकनाशकं जी आहेत त्यांच्यासोबत ह्या ज्या एन्टोमोपॅथोजेनिक अशा बुरशी आहेत ह्या कम्पॅटेबल आहेत. फक्त ह्या कॉम्बिनेशनमध्ये किंवा मागे किंवा पुढे कुठल्याही प्रकारच्या रासायनिक बुरशीनाशकाचा वापर टाळावा. संध्याकाळच्या वेळी जर आपण ह्या मिश्रणाचा वापर केला असता आपल्याला अतिशय योग्य परिणाम दिसतात आणि दीर्घकाळापर्यंत ब्लॅक थ्रिप्सपासून आपल्या पिकाची सुटका होते. अतिशय कमी खर्चामध्ये आणि दीर्घकाळापर्यंत उपाययोजना आपल्या पिकाला सुरक्षित ठेवायला मदत करते. यासारख्या अनेक गोष्टींसाठी आणि आपल्या समस्यांसाठी हक्काने आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.